ती खाजगी बस ही बस ही नव्या स्टँडवरती आली सोडायला आम्हाला. आणि शासन म्हणते दारो दारोदारी आम्ही तुमची वारी करू. आता दारोदारीचा विषय सोडा, मालेगाव सारख्या एवढ्या मोठ्या शहरात आम्ही जवळजवळ दीडशे वारकरी दोन वाजेपासून इथे बसलेलो आहोत. आम्हाला कुठल्याही
बोला बोला.
या काय डोकावर शेत ना.
आज आम्ही जवळजवळ दुपारपासून बरेचसे वारकरी पंढरपूर जाण्यासाठी दोन वाजेपासून इथे नवा स्टँडवरती गेले. आधी नवा स्टँडच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं जुन्या स्टँडवर बस लागेल, त्याप्रमाणे आम्ही जुन्या स्टँडवर आलो. इथं जवळजवळ दोन वाजेपासून मध्ये कोणी चार वाजेपासून तर इथं जवळजवळ सात वाजेपर्यंत आम्ही बसची वाट पाहत आहोत. आगार प्रमुखांकडे गेलो तर ते म्हणता आमच्या हातात काही नाही, बस नाही, इथं ड्रायव्हर नाहीत, आम्ही काही करू शकत नाही. शासन म्हणत होतं तुमच्या दारी गाडी येईल, बस येईल, परंतु आमच्याकडे चाळीस चाळीस सीट नव्हतं. आलो आम्ही मालेगावच्याच ठिकाणी. इथं जवळजवळ शंभर शंभर ते सव्वाशे वारकरी इथे ताटकळत बसून राहिले. म्हातारा म्हातारा आजी बाबा जवळजवळ गाडीची वाट बघून राहिले आणि ते सांगता नऊला येते का दहाला येते अजून सांगता येणार नाही. त्याच्यामुळे आम्ही आता संतप्त वारकरी हरिपाठ करण्यासाठी आम्ही रस्त्यावर आता जाणार आहोत.
बसा तुम्ही बिंदा, टेन्शन घेऊ नका, नका येऊ द्या पाऊस किती येतो.